Kalyan Dombivli महानगरपालिका मुख्यालयाच्या शेजारचे गटार पावसाच्या पाण्याने तुंबले. तुंबलेल्या गटाराच्या पाण्याचा निचरा न झाल्याने हे पाणी मुख्यालयातून वाहत होते. हे पाहताच मुख्यालयात कामानिमित्त आलेल्या नागरिकांनी महापालिकेस टीकेचे लक्ष्य केले. महापालिकेने पावसाळ्यात पाणी साचू नये यासाठी नालेसफाईचे काम सुरू केले. या नालेसफाईच्या कामावर 3 कोटी 50 लाख रुपये खर्च करण्यात येत आहे. महापालिका हद्दीतील 95 नाले या खर्चातून साफ केले जाणार आहेत. जून महिन्यात पाऊस पडला तेव्हा पिसोली येथील 400 घरांमध्ये पाणी शिरण्याची घटना घडली होती. त्यानंतर नालेसफाईची पोलखोल झाली होती. नालेसफाईच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले. लहान आकारचे नाले गटारी साफ करण्यासाठी मंजूर संस्थांना काम दिले आहे. ही कामे करण्यात आली असल्याचा दावा महापालिकेने केला होता. आज दुपारी पडलेल्या पावसामुळे महापालिका मुख्यालय शेजारी असलेले गटर तुंबले. त्या तुंबलेल्या गटाराचे पाणी मुख्यालयाच्या प्रवेशद्वारात शिरले. त्या ठिकाणाहून वाहू लागले. मुख्यालयात कामानिमित्त आलेल्या नागरिकांनी सांगितले की, महानगरपालिका मुख्यालयात ही स्थिती आहे तर शहरात काय स्थिती असेल असा प्रश्न उपस्थित केला आहे.